Mister and Missus, just partners.
या आठवड्यात म्हणजेच बारा सप्टेंबरला मराठी प्रेक्षकांना मनोरंजनाची पर्वणी मिळाली आहे. मराठीत एकापेक्षा एक असे दमदार तीन सिनेमे एकाच दिवशी रिलीज करण्यात आले आहेत. दशावतार, आरपार आणि सोबतच प्रिया बापट आणि उमेश कामत अभिनीत बिन लग्नाची गोष्ट देखील रिलीज करण्यात आला आहे. तब्बल बारा वर्षांनी उमेश आणि प्रियाची जोडी रुपेरी पडद्यावर एकत्र पाहायला मिळाली. लिव्ह इन रिलेशनशिपच्या पलीकडे नात्यांचं महत्त्व सांगणारा हा सिनेमा प्रेक्षकांना खूपच आवडतोय. नेमकं या चित्रपटाचं कथानक काय आहे, प्रेक्षकांना हा चित्रपट का आवडतोय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. बिन लग्नाची गोष्ट म्हणजे काय, तर लिव्ह इन रिलेशनशिप असेल असाच अर्थ निघतो, रादर सगळे ते तसाच अर्थ लावतात. प्रिया बापट आणि उमेश कामत यांचा हा सिनेमा लिव्ह इन रिलेशनशिपवरच आधारित आहे, पण यामधून एक वेगळा संदेश देण्यात आला आहे. या चित्रपटाच्या कथानकाबद्दल बोलायचं झालं तर लंडनमध्ये स्थायिक झालेल्या रितिका आणि आशयची म्हणजेच प्रिया बापट आणि उमेश कामतची ही कहाणी आहे. सिनेमाची सुरुवातच रितिका आठ महिन्याची प्रेग्नंट असल्यापासून होती. रितिका आणि आशय या दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे, पण रितिका लग्नसंस्थेच्या विरोधात असते. रितिका एका स्वावलंबी मुलगी, आपल्याला कोणाचीच गरज नाही अशा आविर्भावात सगळं करत असते, तर आशय तिला उत्तम साथ देखील देत असतो. मात्र जेव्हा आशयच्या पायाला दुखापत होते तेव्हा मात्र दोघांना कोणाच्या तरी मदतीची गरज आहे हे जाणवतं. मग येतात माधव तांबे म्हणजेच गिरीश ओक आणि उमा म्हणजेच निवेदिता सराफ. आता यांचं रितिका आणि आशयशी काय नातं आहे हा सिनेमातील एक ट्विस्ट आहे. माधव आणि उमा ही जुनी पिढी आशय आणि ऋतिका या मधल्या पिढीला बरंच काही शिकवून जाते. जगात सर्वात शेवटपर्यंत राहणारा जर कोणता आजार असेल तर तो आहे एकटेपणा. तसंच नात्यातील पोकळी भरून काढण्यासाठी एकमेकांचा सहवास किती आवश्यक आहे हे या सिनेमातून सांगण्यात आलं आहे. आता सिनेमाबद्दल बोलूया. सिनेमा सुरुवातीपासूनच धीम्या गतीने चालतो. जवळपास संपूर्ण सिनेमा हा भावनिक हळवा आहे, त्यामुळे हलके फुलके प्रसंग अगदी मोजकेच आहेत. लंडनमधलं चित्रीकरण असलं तरी ठराविक ठिकाणी शूटिंग झाल्याचे लगेच कळून येते. सिनेमातील संगीतही फारसं असं लक्षात राहण्यासारखं नाही. तर अभिनयाबद्दल बोलायचं झालं तर सिनेमात सर्वच ताकदीचे कलाकार आहेत. उमेशने सातत्याने रंगभूमीवर काम करत असल्याने त्याने सहजच अभिनय आणि खास पंचेसमधून आशयची भूमिका उत्तमरित्या साकारली आहे. सिनेमातील गंभीर आणि डोळ्यात पाणी आणणारे सीन्स प्रिया बापटने पेलले आहेत, तर गिरीश ओक यांची भूमिका देखील उत्तम आहे. तर निवेदिता सराफ यांची प्रेमळ आणि तितकीच परखड भूमिका लक्षात राहणारी आहे. सिनेमात संजय मोने, सुकन्या मोने यांनी आशयच्या आईवडिलांची भूमिका उत्तमरित्या साकारली आहे. सिनेमातून मिळणारी एक महत्त्वाची शिकवण तसेच अभिनय ही सिनेमाची सकारात्मक बाजू आहे, तर धीमी गती, ओढून ताणून आणलेले विनोद, संगीत ही नकारात्मक बाजू दर्शवते. तरुण पिढी लग्न संस्थेपेक्षा लिव्ह इन रिलेशनशिपवर अधिक भर का देत आहेत? त्यांना प्रेम निभावण्याची भीती वाटते की प्रेमाबरोबर येणाऱ्या जबाबदाऱ्यांची? या प्रश्नांना उत्तर नाही. ज्याच्या त्याच्या प्रेमाची गोष्ट ही वेगळी असते. कुठल्याही व्यक्तीच्या जडणघडणीत त्याला आलेल्या अनुभवांचा, आईवडिलांसह आजूबाजूला असलेल्या महत्त्वाच्या नात्यांचा प्रभाव त्या व्यक्तीच्या निर्णयावर साहजिकच पडत असतो. प्रेमभावनाही त्याला अपवाद नाही. प्रेमाच्या अनेक गोष्टी मराठी, हिंदी चित्रपटातून आपण अनुभवत आलो असतो, तरी काळानुसार त्या प्रेमाची गोष्टही सतत बदलत असते. Aditya इंगळे दिग्दर्शित Bin Lagnachi गोष्ट या चित्रपटात नव्या पिढीला प्रेमाकडे, नात्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन जसा दिसतो तितकाच आधीच्या पिढीच्या प्रगल्भ होत गेलेल्या प्रेमाच्या गोष्टी पाहायला मिळतात. थोडक्यात सांगायचं तर सिनेमा एकदा पाहण्यासारखा आहे. खऱ्या आयुष्यात नात्यांबद्दल विचार करायला लावणार आहे. त्यामुळे आता या चित्रपटाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.